सिंहगड रोडवरील महाराष्ट्रीयन सुवर्ण पेढी वैष्णवी ज्वेलर्स, माणिक बागेतील दागिन्यांचे विश्वासार्ह ठिकाण.
अनेक वर्षांची परंपरा आणि ग्राहकांचा विश्वास असलेले वैष्णवी ज्वेलर्स.
हे माणिक बागेतील सोन्या चांदीच्या दागिन्यांचे एकमेव ठिकाण.
येथे मिळतात विविध प्रकारचे पारंपरिक व आधुनिक सोन्याचे दागिने, शुद्ध आणि दर्जेदार चांदीचे दागिने, ग्राहकांच्या आवडीनुसार खास ऑर्डरनुसार दागिने तयार करून देण्याची सोय.
विश्वास, गुणवत्ता आणि परंपरा यांचा संगम म्हणजेच वैष्णवी ज्वेलर्स.
आमचा पत्ता वैष्णवी ज्वेलर्स, माणिक बाग, सिंहगड रोड, पुणे.
संपर्क बाळासाहेब पुकळे पाटील, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास चोवीस सदुसष्ट झिरो सात.
हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi.
चित्रपटावर बंदी, चित्रपटावर बंदी.
आज हिंदू जनजागृती समिती समितीच्या माध्यमातून केंद्रीय गृहमंत्री तसेच राज्याचे गृहमंत्री आहेत यांना प्रांत अधिकारी यांच्या मार्फत आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. त्यामध्ये प्रामुख्याने जो काय एक चित्रपट येऊ घातलेला आहे खालिद का शिवाजी, तर या चित्रपटासंदर्भात हे निवेदन आहे. खरं तर छत्रपती शिवरायांचा जो उल्लेख आहे तो आदरयुक्त झाला पाहिजे, पण या चित्रपटाच्या दिग्दर्शकाने निर्मात्याने ही गोष्ट लक्षात नाही घेतली का जाणून बुजून ह्या गोष्टी केलेल्या आहेत की चित्रपटाला खालिद का शिवाजी असा शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केलाय. यामध्ये एवढीच गोष्ट नसून त्याचबरोबर याच्यामध्ये काही आक्षेपार्ह असा संवाद दाखवण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये एक संवाद असा आहे की छत्रपती शिवा शिवा शिवरायांच्या सैन्यामध्ये पस्तीस टक्के हे मुस्लिम सैन्य होतं. खरं तर इतिहासामध्ये असा कुठलाही पुरावा नाही, कारण की शिवाजी महाराजांच्या काळामध्ये कुठेही जातनिहाय किंवा धर्मनिहाय अशी कुठलीही जनगणना झालेली नव्हती किंवा लिखित असला कुठेही पुरावा नाही. असा पुरावा नसताना हे कशासाठी असा उल्लेख करण्यात आलेला आहे? लोकांपर्यंत कुठल्या चुकीचा इतिहास पाठवायचा पोहोचवायचा हा एक प्रयत्न आहे का? त्याचबरोबर त्याच संवादात पुढे असं सांगितलं जातं की छत्रपती शिवरायांचे अकरा अंगरक्षक हे मुस्लिम धर्मीय होते. माझं तर खरं या दिग्दर्शकाला निर्मात्यांना एक विचारणा आहे की त्या अकरा अंगरक्षकांची नावं पण त्यांनी सांगायला पाहिजे होती. म्हणजे खरं तर कळलं असतं की किती अंगरक्षक आणि किती टक्के सैन्य <clears throat> हे मुस्लिम होतं. इतिहासामध्ये ज्याची काही नोंद आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या अंगरक्षकांपैकी एक अंगरक्षक हा मुस्लिम होता, तर जे काय आहे ते तुम्ही दाखवा ना, जे नाही ते तुम्ही दाखवायचा का प्रयत्न करताय? सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावाखाली एक चुकीचा इतिहास लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम या निर्मात्याकडून, दिग्दर्शकाकडून होते. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज हे कशा पद्धतीने सर्व धर्म मानणारे होते असा एक मेसेज, एक प्रोपागंडा लोकांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केला जातोय. त्याला एक छेद देणारी गोष्ट आज मी तुम्हाला सांगतो की छत्रपती शिवाजी महाराजांना आपल्या धर्माचा प्रचंड अभिमान होता, कारण की जरी ते इतर धर्माचा अनादर करत नसले तरी त्यांना स्वधर्माचा प्रचंड अभिमान होता. त्याचं एक उदाहरण जर बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचे सावत्र भाऊ व्यंकोजी राजे ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज दक्षिण दिग्विजयासाठी तंजावरपर्यंत गेले त्या त्या वेळेस व्यंकोजी राजांना त्यांनी एक जे पत्र लिहिले त्याच्यामध्ये छत्रपती शिवराय म्हणतात की तुर्क फौजेत ठेवल्या जय कैसा मिळतो. म्हणजे तुर्क तुर्क म्हणजे कोण की त्या काळचे मुघल मुघल मुस्लिम जे तुम्ही फौजेत ठेवलाय मग तुम्हाला विजय कसा काय मिळतो. हे जर लिखित पुरावा आपल्याकडे आहे तर छत्रपती शिवाजी महाराजांना हिंदू धर्माबद्दल किती अभिमान होता हे याच्यातून स्पष्ट दिसतंय. आणि तरी पण छत्रपती शिवाजी महाराजांना धर्म धर्मनिरपेक्ष दाखवण्याचा कुठंतरी हा प्रोपागंडा आहे आणि म्हणूनच या चित्रपटावरती बंदी आणण्यात यावी. त्याचबरोबर या दिग्दर्शकावरती, निर्मात्यावरती इतिहास मोडून दाखवण्याचा प्रयत्न केल्याबद्दल कायदेशीर कारवाई पण व्हावी. आणि चित्रपट हा एक प्रभावी माध्यम आहे लोकांपर्यंत आणि लहान मुलांपर्यंत चांगल्या गोष्टी पाठवण्याचं, परंतु सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावाखाली हे दिग्दर्शक चुकीच्या गोष्टी लोकांपर्यंत, चुकीचा इतिहास लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी या गोष्टीचा उपयोग करतायत. म्हणूनच <clears throat> Maharashtra सरकार असेल, सेन्सर बोर्ड असेल, यांनी हा चित्रपटावर तात्काळ बंदी घालावी या ही मागणी आज आम्ही प्रांत ऑफिस यांच्या माध्यमातून केलेली आहे.
निवड तुमची स्वप्नातील सुंदर घराची आता साकारेल phaltanमधील श्रीराम सिटीमध्ये. जानुबाई प्रॉपर्टीज आणि विश्वकर्मा ग्रुप निर्मित कलेक्टर एन ए दोन आणि चार गुंठ्यांचे ओपन बंगलो प्लॉट. phaltan नगरपालिका हद्दीत पाणी, ड्रेनेज व्यवस्था, स्ट्रीट लाईट, रस्ता आणि phaltan नगरीतील सर्वच मोक्याच्या ठिकाणांपासून काहीच मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या श्रीराम सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. तुमची आजची गुंतवणूक ठरेल भविष्याची नवी दिशा. संपर्क मोबाईल विनोद घाडगे नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार. phaltanमधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी. तेव्हा आजच सहकुटुंब, सहपरिवार किंवा मित्रपरिवारासोबत विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, phaltan खुंटे रोड, phaltan. संपर्क मोबाईल बहात्तर अठराशे अठराशे अठ्ठ्याण्णव.